आमचे माफ करा बाळासाहेब असताना अगदी कार्यकर्ते असताना पासून मी यांना ओळखतो आणि मला अतिशय आदर आहे त्यांच्याबद्दल आणि अभिमान आहे की माझे मित्र आहेत आणि ती मैत्री अजूनपर्यंत टिकून आहे वैयक्तिकरित्या मी काही त्यांच्याकडे मागितलं नाही त्यामुळे आणि तशी वेळ येत नाही आम्हाला कारण देवाना आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे म्हणजे खूप कमी मंडळी जे आहेत राजकारणामधली की ज्यांच्यावर ठपके नाही आहेत त्यातले हे गृहस्थ आहेत आणि त्याच्याबद्दल मला अतिशय तुमच्याबद्दल आदर विचार ना सार, ना आपलं शेतीवर प्रचंड प्रेम आहे मात्र शिंदे साहेबांचं सुद्धा एक वेगळं या ठिकाणी भूमिका पाहायला मिळते शेतकऱ्यांविषयी इथल्या भूमिपुत्रांविषयी त्यांचे तें, तुम्ही मित्र आहात असं म्हटला काय तुम्हाला वाटतं शेतीबद्दल त्यांचं किती नितांत प्रेम आहे आणि ते शेतकऱ्यांबद्दल नक्की काय अजेंडा घेऊन पुढे चालले तुला काय आता तू सगळं सांगितलंस आणि त्याच्यासाठी मला काय वाटायचं मला काय वाटायचं अरे मला त्यांच्याबद्दल काही वाटलं नसतं तर मी आलोच नसतो इथं मला काय असतं काही मित्र असे असतात तुमचे की ज्यांच्याकडे बघून तुम्हाला अतिशय समाधान वाटतं राजकारणामधला एखादा माणूस सातत्यानं अशा पद्धतीने जर काम करत असेल तर अजून काय पाहिजे ज्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये हे सफेद म्हणजे सफेदच आहे हे काही डाग नाही आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे बर कुठली पद तुम्ही मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही त्याच्यापेक्षा अजून काय लागत फार मला मी फार म्हणजे देवेंद्र आहेत अजित आहेत देवेंद्र सुद्धा माझे अतिशय चांगले मित्र आहेत अजित हे पण ह्याना मी खूप आधीपासून ओळखतो खूप अधिकपासून म्हणजे खूप अधिकपासून साधे कार्यकर्ते होते तेव्हापासून जे सातत्य आहे त्याची कमाल आहे आणि पुन्हा तसंच बोलणं तसंच वागणं तसच राहणं मुख्यमंत्री झाल्यानंतर थोडं कपड्यामध्ये फरक पडतो तो होतो त्याला नाही बघा पण अदरवाईज असे मित्र असणं आनंद आहे अशीच अपडेट पाहत राहा शिवकन्या न्यूज वर बातमी विश्वास सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा